बहुचर्चित वक्फ सुधारणा विधेयक अखेर लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर झालेच. लोकसभेत विधेयकाच्या बाजूने दोनशे अठ्ठ्याऐंशी मतं पडली तर विरोधात दोनशे बत्तीस मतं पडली. राज्यसभेत पाहिलं तर विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मतं पडली तर पंच्याण्णव जण या विधेयकाच्या विरोधात होते. वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात असणारे सर्वच जण यास धर्माची किनार लावत विधेयक आल्यास अल्पसंख्याकांच्या हक्कांना धक्का पोहोचेल वगैरे बाता मांडण्यात व्यस्त होते. वास्तविक अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालयाचे म्हणणं आहे की भारतातील वक्फ व्यवस्थेकडे बऱ्याच काळापासून धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं जात आहे. मात्र वक्फचा मुख्य पैलू हा धार्मिक नाही तर त्याच्या मालमत्ता केंद्रित प्रशासनामध्ये आहे. म्हणजे नेमकं काय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरा आहेत रिद्धेश कदम. अल्पसंख्याक मंत्रालयानुसार कायदेशीर तरतुदी, न्यायालयीन व्याख्या आणि धोरणात्मक घडामोडींचे बारकाईने परीक्षण केल्यास हे स्पष्ट होतं की वक्फ हा प्रामुख्याने धार्मिकपेक्षा मालमत्ता व्यवस्थापन, प्रशासन आणि शासनाचा विषय आहे. वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या सुधारणांसह वक्फ मालमत्तेचे नियमन, त्याचे योग्य प्रशासन आणि वापर सुनिश्चित करण्यावर लक्ष केंद्रित करते. वक्फ कायदा एकोणीसशे पंच्याण्णव ही वक्फची व्याख्या इस्लामिक कायद्याद्वारे पवित्र, धार्मिक किंवा धर्मादाय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उद्देशांसाठी मुस्लिम व्यक्तीद्वारे चल किंवा अचल मालमत्तेचे कायमस्वरूपी समर्पण म्हणून करते. तथापि वक्फचा मुख्य पैलू त्याच्या धार्मिकतेत नाही तर त्याच्या मालमत्ता केंद्रित प्रशासनामध्ये आहे. वक्फ कायद्याचे कलम शहाण्णव केंद्र सरकारला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि कल्याणकारी बाबींचा समावेश असलेल्या वक्फ संस्थांच्या धर्मनिरपेक्ष क्रियाकलापांचे नियमन करण्याचा अधिकार देते. केंद्रीय वक्फ परिषद म्हणजे सी डब्ल्यू सी आणि राज्य Waqf Board म्हणजे एस डब्ल्यू बी एस संरक्षक आणि नियामक म्हणून काम करतात. वक्फ व्यवस्थापनात पारदर्शकता आणि कायदेशीर अनुपालन सुनिश्चित करतात. वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन हे धर्मनिरपेक्ष कार्य आहे, धार्मिक प्रथांपासून ते वेगळे आहे. यावर भारतीय न्यायालयही सातत्याने जोर देत आहेत. या तत्वाची पुष्टी करण्यासाठी अनेक प्रकरणे महत्त्वपूर्ण उदाहरणे म्हणून पाहिली जात आहेत, जसे की सय्यद फजल पुकोया थांगल विरुद्ध भारतीय संघ, जे केरळ उच्च न्यायालय एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये Waqf Board ही वैधानिक संस्था असून मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी नाही असे या निर्णयात स्पष्ट करण्यात आले आहे. वक्फ मालमत्तेचे योग्य प्रशासन सुनिश्चित करणे ही त्याची प्राथमिक भूमिका आहे. हाफिज मोहम्मद जफर अहमद विरुद्ध U P Central Sunni Waqf Board, Allahabad उच्च न्यायालय.
न्यायालयाने निर्णय दिला की मुतवल्ली म्हणजे वक्फ प्रशासन यांना वक्फ मालमत्तेमध्ये मालकी हक्क नाही, ज्यामुळे वक्फ प्रशासन पूर्णपणे धर्मनिरपेक्ष असल्याची पुष्टी होते. तिलकयत श्री गोविंदलालजी महाराज विरुद्ध राजस्थान राज्य, म्हणजे सर्वोच्च न्यायालय, एकोणीसशे चौसष्ट. सर्वोच्च न्यायालयाने वक्फ मालमत्तेला लागू असलेला एक आदर्श ठेवत मंदिराच्या मालमत्तेचे व्यवस्थापन हे धर्मनिरपेक्ष कार्य आहे. भारतात वक्फ मालमत्ता व्यवस्थापनात गैरव्यवस्थापन, अतिक्रमण आणि पारदर्शकतेचा अभाव आहे. वामसी पोर्टलच्या आकडेवारीनुसार अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठ्याण्णवहून अधिक वक्फ मालमत्तांवर अतिक्रमण झाले आहे. वक्फ जमिनीचा गैरवापर आणि बेकायदेशीर संपादन याची उदाहरणं पाहिली तर त्यासंबंधित अनेक प्रकरणं ही अधोरेखित करता येतील. जसे गोविंदपूर बिहारमध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान बिहार सुन्नी वक्फ बोर्डाने संपूर्ण गावावर मालकीचा दावा केला, ज्यामुळे कायदेशीर लढाई लढली गेली. केरळमध्ये सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान सुमारे सहाशे ख्रिश्चन कुटुंबांनी वक्फ बोर्डाच्या त्यांच्या वडिलोपार्जित जमिनीवरील दाव्याला विरोध केलाय. सुरत महानगरपालिकेचे मुख्यालय सरकारी इमारतीत असूनही मनमानीपणे वक्फ मालमत्ता म्हणून घोषित करण्यात आली होती. अनियंत्रित प्रशासकीय अधिकाराबद्दल चिंता निर्माण करून गैरमुस्लिम मालमत्तांना अनियंत्रितपणे वक्फ मालमत्ता घोषित केल्याची अनेक उदाहरणं आहेत. तमिळनाडू वक्फ बोर्डाने संपूर्ण तिरुचेंदुरई गावावर दावा केला, ज्यामुळे रहिवाशांच्या मालमत्ता अधिकारांवर परिणाम झाला. त्यामुळे ज्याने वक्फ बोर्डांना एकतर्फीपणे कोणत्याही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित करण्याची परवानगी दिली, ते कलम चाळीस रद्द करणे, वक्फ रेकॉर्डचे डिजिटलायझेशन, उत्तम मालमत्तेचा मागोवा घेणे आणि बेकायदेशीर दावे कमी करणे हे महत्त्वाचे होते. विवादांचे वेळेवर निराकरण सुनिश्चित करण्यासाठी वक्फ न्यायाधिकरणांना बळकट करणे, उत्तरदायित्व वाढवण्यासाठी बिगर मुस्लिम सदस्यांना वक्फ बोर्डात समाविष्ट करणे हे देखील तितकेच आवश्यक होते. वक्फ प्रणाली ऐतिहासिकदृष्ट्या धार्मिक बंदोबस्त असताना भारतीय कायद्यानुसार मालमत्ता व्यवस्थापन संस्था म्हणून कार्य करते. वक्फचे नियमन करणारी कायदेशीर चौकट, न्यायालयीन निर्णय आणि प्रशासकीय संरचना त्याचे धर्मनिरपेक्ष स्वरूप अधोरेखित करतात. वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मध्ये प्रस्तावित केल्याप्रमाणे वक्फ व्यवस्थापनातील आव्हानांना तोंड देण्यासाठी पद्धतशीर सुधारणांची गरज होतीच. आज हे विधेयक लोकसभेत आणि राज्यसभेत मंजूर झाल्याने निश्चितच ही सर्वार्थाने आनंदाचीच बाब आहे. काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.